हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आपले स्वागत.
मी हिंगोली लोकसभेमध्ये नागेशजी पाटील आष्टीकर साहेब हे लोकसभेला उभे आहेत आणि त्यांना सर्वतोपरी मतदारांनी मदत करावी. येणाऱ्या 26 तारखेला मतदान आहे, तरी त्यांच्या निशाणीला भरघोस मताने आपण मतदान द्यावे. मी ज्ञानेश्वर जाधव, हदगाव सोसायटी चेअरमन. हे जो नागेश पाटील आष्टीकर आहेत, तो सर्व सामान्याचे काम करतात आणि सर्वांना मदत करतात. ते बँकेचे संचालक आहेत आणि सर्व सोबत मिळून मिसळून वागतात. या लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांना पाठवून आपण सर्वांनी मदत करावी. मी ज्ञानेश्वर जाधव, हदगाव सोसायटी चेअरमन. दिवस आहे, पण त्याच याच्यामध्ये लग्न सराईसुद्धा आहे, तरी सर्वांनी मतदार बंधूंनी उद्या 26 तारखेला लग्न समारंभ करून सुद्धा आपल्याला आपला मतदानाचा हक्क बजावा व जास्तीत जास्त मताने नागेश पाटील यांना मदत करावी. उद्याचा दिवस सर्वांसाठी आणि लोकशाहीसाठी बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे.